नमस्कार महाराष्ट्रातील तमाम माझ्या लाडक्या बहिणींनो, आज तुमचं स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा, मोठी खुशखबर आपण घेऊन आलेलो आहोत आजच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे वाढवून देण्यात येत आहेत. बरोबर ऐकलं आहे तुम्ही, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप अजिबात करू नका. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल, माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडकी बहीण योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया आजची सगळ्यात मोठी अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. महिलांना पैसे वाढवून देण्यात येत आहेत. सरकारने घेतला आहे मोठा निर्णय. महत्त्वाची अपडेट सुरू करूया. आत्ताच काही क्षणापूर्वी महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडमनं लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सगळ्यात मोठी अपडेट जाहीर केलेली आहे. सगळ्यात मोठी अपडेट आहे ही आजची 3 मार्च रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली महत्त्वाची अपडेट. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी, बहिणींच्या खात्यात पैसे येणार आहेत, जास्त पैसे येणार आहेत. जास्त पैसे कशाचे तर 2 हप्ते पुन्हा तुम्हाला दिल्या जाण्याची चर्चा इथं सुरू झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल मागच्या 2-4 दिवसापासून तुम्ही यूट्यूबवर म्हणा किंवा इतर ठिकाणी पाहत असाल, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता जमा झाला नाही म्हणून तुम्हाला चर्चा पाहण्यास मिळत आहे. ती म्हणजे महिलांच्या अकाउंटला 3000 रुपये जमा करण्यात येणार. खरंच 3000 मिळतील का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. असा प्रश्न पडण्याचं कारणही आहे, तेही आपण जाणून घेऊया. परंतु पहा, लाडकी बहीण योजनेच्या 2 हप्त्यांची चर्चा सुरू झालेली आहे. पुन्हा 2 हप्ते, अगोदर 2 हप्ते आले सुरुवातीला लाडकी बहीण योजना ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस हे पैसे होते जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते सर्व महिलांना जमा झाले जुलै ऑगस्टचे. त्यानंतर पुन्हा एकदा 3000चे हप्ता जमा झाला, ते पण 2 महिन्याचे, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे महिलांच्या खात्यामध्ये पुन्हा जमा करण्यात आले रुपये 3000 2 हप्ते. आणि आता पुन्हा एकदा तुमच्यासाठी आनंदाची बातमी म्हणजे 2 हप्त्यांच्या चर्चा सुरू आहेत. ऑफिशियल निर्णय झाला आहे की नाही हेही आपण जाणून घेऊया. व्हिडिओ फक्त कंटिन्यू करा. लाडक्या बहिणींसाठी आनंदाचीच बातमी आहे. पण पहा, त्या अगोदर मला सांगा, तुम्हाला फेब्रुवारी म्हणजे जानेवारीपर्यंतचे हप्ते कुणाकुणाला आलेले आहेत आणि कुणाकुणाला हे हप्ते आलेले नाहीत. ज्या माझ्या लाडक्या बहिणींना हप्ते आलेले नाहीत त्यांचा एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे, त्यांच्यासाठी रिक्वेस्ट आहे, त्यांच्याच कामाचे आहे. पहा, लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आले नसतील तर सरकारने तुम्हाला एक नवीन ऑप्शन उपलब्ध करून दिलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती तुम्हाला आता फॉर्म भरून पैसे आले आहेत की नाही हे सांगायचं आहे. त्यासाठी तक्रार फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे. एक जरी हप्ता आला नसाल तरी तुम्ही भरा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वारंवार सांगते, सांगण्याचं कारण म्हणजे काय तर पहा, बऱ्याच अशा माझ्या माता भगिनी आहेत, महिला भगिनी आहेत ज्यांना एकही रुपया आला नाही, 0 पैसे आलेले आहेत लाडकी बहीण योजनेचे. त्या प्रत्यक्ष योजनेमध्ये बसतात, त्यांचा आधार लिंक आहे, त्याचबरोबर फॉर्म मंजूर आहे, सर्व ओके आहे, पण पैसे आले नाहीत. तर अशा बहिणींसाठी महत्त्वाची सूचना. आपण व्हिडिओच्या खाली पण कमेंट भरपूर पाहत असताल की मला पैसे आले नाहीत लाडकी बहीण योजनेचे, खरंच ही योजना सुरू आहे का, खरंच पैसे येतात का? तर बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांना पैसे आले नाहीत. त्यामुळे त्या बहिणींसाठी माझी रिक्वेस्ट आहे, तक्रार फॉर्म भरा, तुम्हाला पैसे मिळून जातील. सरकारने तुमच्यासाठीच ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे, त्यामुळे नक्की या सुविधेचा लाभ घ्या. तक्रार फॉर्म भरल्याच्या नंतर तुम्हाला पैसे 100% मिळून जातील. आता आपली महत्त्वाची अपडेट म्हणजे रुपये 3000 रुपये 3000 जमा करण्याचे आदेश आहेत का? तर नाही. 3000 जमा करण्याच्या चर्चा सुरू आहेत. पहा, आत्तापर्यंत तुम्हाला हप्ते आले असतील 7 हप्ते, 7 हप्ते पैसे आले आणि आता 8व्या हप्त्याची प्रतीक्षा होती. फेब्रुवारी महिना संपला पण पैसे जमा झाले नाहीत. आता या ठिकाणी पहा, अगदी काही वेळापूर्वीची ही अपडेट आहे. 3 मार्च रोजी महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे मॅडमनं स्पष्ट केलेलं आहे, महिला दिनाच्या दिवशी 2 हप्ते जमा होणार, 2 हप्ते जमा होणार, हप्ता जमा होणार अशी माहिती इथं दिसत आहे. परंतु हा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, आदिती तटकरे यांचा जो बोललेला व्हिडिओ आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे की येत्या 8 मार्चला जागतिक महिला दिनाच्या दिवशी लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार आहे. हप्ता मिळणार आहे, पण किती हप्ता मिळणार आहे हा मुद्दा लक्षात घ्या. व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती पाहण्यास मिळेल. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेला आहे की फक्त फेब्रुवारी महिन्याचाच हप्ता मिळणार आहे. बरोबर ऐकलं आहे तुम्ही. 2 हप्त्याच्या चर्चा सुरू आहेत, हेडलाईन बनवल्या जात आहेत, अफवा पसरवल्या जात आहेत, न्यूज केल्या जात आहेत, पण प्रत्यक्षात ज्या तटकरे मॅडम आहेत यांनी माहिती दिलेली आहे ती म्हणजे फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भात. फेब्रुवारीचा हप्ता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो 8वा हप्ता आहे तो महिला दिनाच्या म्हणजे जागतिक महिला दिन 8 तारखेला असतो, 8 मार्चला असतो आणि 8 मार्चच्या पूर्वसंध्येला सर्व महिलांना हे पैसे जमा झालेले असतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. ही प्रोसेस जी आहे ती 2 ते 3 दिवसामध्ये सुरू होईल. म्हणजे आज आहे 3 तारीख आणि आजपासून जर पहा 8 मार्च फक्त 5 दिवस राहिलेले आहेत.
2-3 दिवसापासून म्हणजे उद्यापासून किंवा परवापासून ही प्रोसेस सुरू होईल आणि 8 तारखेपर्यंत सर्व महिलांना जागतिक महिला दिनाच्या दिवशीपर्यंत सर्व महिलांना पैसे मिळून जातील असं आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण फक्त फेब्रुवारीच्या हप्त्यासंदर्भातच त्यांनी माहिती दिलेली आहे. जो मार्च महिन्याचा हप्ता आहे 2100 रुपये वाढवण्यात आलेले 2100 रुपये जे आहेत ते त्या हप्त्यासंदर्भात विचारलं असता आदिती तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे की जो मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर पहा पुढील महिन्यामध्ये हा हप्ता देण्यात येणार आहे. आता लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता जमा होण्यासाठी फक्त 5 दिवस बाकी आहेत. 8 मार्चला 5 दिवस शिल्लक आहेत आणि या 5 दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे की लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पुन्हा एकदा 3000 येतात की फक्त 1500, फक्त फेब्रुवारीचाच हप्ता जमा होतो. बहिणींच्या माध्यमातून पहा वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, खरंच पैसे मिळतील का? तर पैसे मिळत आहेत, परंतु पहा अशा पद्धतीने प्रत्येक महिन्याला लेट होत आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे प्रत्येक महिन्याच्या एका फिक्स तारखेला 15 तारीख, 20 तारीख, 30 तारीख, कोणतीही एक तारीख असो, फिक्स तारीख असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. महिन्याच्या महिन्याला पैसे जमा होणार असतील तर एक ठराविक तारीख असलीच पाहिजे, ज्या तारखेला सर्व महिलांना पैसे आलेच पाहिजेत. काही महिलांना पैसे येतात, काही महिलांना पैसे येत नाहीत, प्रोसेस खूप लेट होते. असे वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते या योजनेसंदर्भात आपल्याला पाहण्यास मिळत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या वेगवेगळ्या अपडेट तुम्हाला वारंवार आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळतात. सर्व माहिती पहा जी असते ती चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला खरी माहिती देण्यात येते. आता 2 हप्त्यांच्या चर्चा सुरू आहेत, पण प्रत्यक्ष 1500 जमा होतील अशी शक्यता आहे, कारण महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी फेब्रुवारी हप्त्यासंदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. फेब्रुवारीचा हप्ता 8 मार्चच्या पूर्वसंध्येला सर्व महिलांना मिळेल अशी ही माहिती आहे. आता 5 दिवसांनी पाहू 3000 येतात की 1500 येतात. लाडकी बहीण योजनेच्या त्या अगोदरच्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरला असाल सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.